अरे अरे, काय करतोय हे? ते काय हेल्मेट नाहीये.
काय आहे मग हे?
हे आहे वॉटर बकेट, वॉटर बाउल. आपले आधीचे दोन व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेले आहेत. तर हे थोडक्यात आपल्याला गोट्यामध्ये वापरली जाणारी 24 तास पाणी पुरवठा योजना आहे. तुला सांगतो ते कसं. आता ह्याची इनलेट आहे अर्धा इंचीची. यामध्ये आपल्याला पाणी येणार, यामध्ये पाणी भरलं जाणार आणि ज्यावेळी जनावरांना पाणी पाहिजे, गाय गुरांना पाणी पाहिजे, ते इथं पाणी पित असताना हे प्रेस होईल. प्रेसचा नळ आहे, आपण पाहू शकता जनावर कसं पाणी पितात. इथं प्रेसचा नळ आहे, हे पाणी आपोआप भरलं जाईल आणि मग 24 तास पाणी कधीच संपणार नाही. आपल्याला पाणी भरायला जायची काहीच गरज नाही. अशा पद्धतीने एक नंबर असा हा जुगाड आहे. जुगाड तर म्हणतच नाही त्याला, एक नंबर असं नियोजन आहे, परफेक्ट नियोजन. आपण असं वापरू शकता. आपल्याला बऱ्याच शेतकरी लोकांनी याच्या किमती विचारल्या. अगदी हे 800 रुपयापासून काय काय वेबसाईटला 2000 रुपयेपर्यंत जाते. पण हे जे आहे अतिशय मजबूत आहे आणि जसं काय काय म्हणतात की आमचं तुटून जाईल, तर इतकं सुद्धा नाजूक नाहीये. गायींसाठी वगैरे भरपूर गोशाळेमध्ये मी वापरलेलं पाहिले. तुम्हाला जर मागवायचं असेल तर 1000 प्लस कुरिअर चार्जेस मध्ये तुम्हाला मिळेल. दिलेल्या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट करा आणि अशाच अधिक व्हिडिओसाठी आपलं पेज नक्कीच फॉलो करा. तुला कळालं का आता हे काय आहे?
कळालं की. लाईक करा आणि फॉलो करा.